आशा व गटप्रवर्तकांच्या संपादरम्यान मान्य केलेल्या मागण्यांचा शासनाने अद्याप जी आर न काढल्याने आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आशा व गटप्रवर्तकांनी राज्यव्यापी संप सुरू केला आहे. त्याचबरोबर आशा व गटप्रवर्तक संघटनेचे राज्य अध्यक्ष काँग्रेस राजू देसले हे नाशिक येथे पंतप्रधान येत असल्याचे कळाल्यानंतर त्यांना भेटीचे निवेदन दिले व केंद्र सरकारची गेल्या सात वर्षापासून वेतनवाढ आशा व गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. त्याचबरोबर आशा व गटप्रवर्तक संघटनेचे राज्य अध्यक्ष राजू देसले हे नाशिक येथे देशाचे पंतप्रधान येत आहेत हे कळाल्यानंतर त्यांना भेटीचे निवेदन दिले व केंद्र सरकारची गेल्या सात वर्षापासून वेतनवाढ आशा व गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही या संदर्भात चर्चा करण्यासाठी वेळ मागितलेली असता त्यांना दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजता अटक करण्यात आली. याचा जाहीर निषेध करण्यात आला. आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते अठरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत त्यांचा न्याय व रास्त मागण्यांसाठी संप पुकारण्यात आला होता. अनेक मोर्चे संप करूनही आशा व गटप्रवर्तक संघटनांच्या कोणत्याही मागण्या पूर्ण न झाल्याने आशा व गटप्रवर्तक यांनी आंदोलन सुरू केले आहे.
कर्मचारी संघटना शेवगाव तालुका यांच्या वतीने आज आम्ही इथं पंचायत समिती शेवगाव समोर निदर्शने करत आहोत. आमच्या राज्याचे अध्यक्ष कॉम्रेड राजू देसले यांना पंतप्रधान दौऱ्यामध्ये भेट घेण्यासंबंधी अटक करण्यात आली. या घटनेचा आम्ही आशा कर्मचारी संघटनेकडून जाहीर निषेध करत आहोत आणि शासनाने आम्हाला पंधरा हजार मानधन दिलं आहे असं फक्त हे गाजर दाखवूनच त्यांनी ते स्टॉप केलेलं आहे. तर आम्हाला त्याचा जी आर निघाव, आम्हाला पेन्शन लागू करावं इत्यादी मागण्यासाठी आजपासून आमचा बेमुदत संप आहे आणि सर्व राज्यभरातील आशा कर्मचारी या संपात सहभागी आहोत असं आम्ही सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. धन्यवाद.
मी पी एस सी घोटनमधील आशा थो आशा गीता थोरवे आहे. तर आमची प्रमुख मागणी आहे तर आम्हाला मानधन नको, वेतन हवे. आम्हाला अठरा हजार रुपये वेतनाची जी मागणी आहे ती शासनाने आम्हाला लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करावा. आणि जो नऊ नऊ नोव्हेंबर रोजी सात हजार रुपये मानधनात वाढ केली आहे त्याचा जी आर काढल्याशिवाय आम्ही हा संप मागे घेणार नाहीत. आणि तसेच आमच्या संघटनेचे राज्य राजाध्यक्ष राजू देसले यांना विनाकारण जी अटक केली गेली आहे ती त्यांना लवकरात लवकर सोडण्यात यावं ही आमच्या सगळ्या भगिनींच्या तर्फे.